नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. आपली संस्कृती by anuradha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे चॅनल सुरू करताना ना मला एक मनामध्ये नेहमी असं वाटायचं की आपली संस्कृती इतकी छान आहे, प्रगल्भ आहे, परंतु ती प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे असं मला वाटतं. निदान आपली संस्कृती काय आहे हे जरी आपल्या लक्षात आलं की आपल्याला माहिती असली तरी पुष्कळ झालं. आपण आपल्या अनुराधा चॅनलवरती महागौरी म्हणजे ज्येष्ठ गौरींबद्दल आपण व्हिडिओ बरेच टाकलेले आहेत बरं का. म्हणजे स्वयंपाक कसा करावा, तयारी कशी करावी, मांडाव्या कशा, पूजा कशी करावी, सगळ्यांबद्दल इत्यंभूत माहिती आपण एक 2-4 वर्षापूर्वी टाकली होती. परंतु त्यावेळेला मला अनेक लोकांनी काही काही प्रश्न विचारले होते किंवा त्यांच्या शंका होत्या. प्रश्न म्हणण्यापेक्षा त्यांच्या काही शंका होत्या की काकू आम्ही काय करूया. तर त्यातलेच काही जे निवडक प्रश्न आहेत किंवा निवडक शंका आहेत त्याबद्दल आपण ह्या चॅनलवर आत्ता आपण बोलणार आहोत. एक पहिला प्रश्न होता बरं का की आम्हाला महालक्ष्म्या बसवायची खूप इच्छा आहे, तर आम्ही बसवू शकतो का? अगदी नक्की बसवू शकता. कारण समजा जर तुम्ही दोघं भाऊ आहात आणि दोघांनाही वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला जर महालक्ष्म्यांची स्थापना करायची असेल तर करू शकता. फक्त एक आहे त्याच्यामध्ये की तुमचे दोघांचेही नोकरी म्हणा, व्यवसाय म्हणा, अर्थार्जनाचं साधन म्हणा, हे वेगळं वेगळं असलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे तुमचं घर म्हणजे तिथे स्वयंपाकघर, तुमची चूल ही वेगळी असली पाहिजे. असं जर असेल तर तुम्ही नक्की दोन्ही घरामध्ये आपल्या लक्ष्म्यांची प्रतिष्ठापना करू शकता. मध्यंतरी मला एका आजींचा फोन आला होता. त्या म्हणाल्या की ताई, माझी दोन्ही मुलं आता सध्या परदेशात आहे, आम्ही दोघंच इथे आहोत आणि मला वयोमानाप्रमाणे जमत नाही, परंतु हे मला सोडवतही नाही, कारण इतके दिवस झाले मी करतीये, त्यामुळे मला नाही करायचं म्हटलं तर बेचैनी होते, तर मी काय करू शकते? त्याच्यावर असं एक आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की समजा जर तुम्हाला गौरी मोठ्या प्रमाणात बसवता आल्या नाही, म्हणजे समजा उभ्या गौऱ्या असतील तर त्याच्या स्टँड म्हणा, ते पडदे म्हणा, आणखीन ते आजूबाजूचं डेकोरेशन आहे ते म्हणा, हे जर तुम्हाला बसवणं शक्य नसेल तर आपले देव असतात की नाही, तिथे एक दोन ताम्हण घ्यावे, त्याच्यात आपण तांदूळाची रास ठेवावी, त्याच्यावर आपले गौरीचे मुखवटे ठेवावे, त्याला नथ मंगळसूत्र जे आपल्याला शक्य ते घालावं, वरती खण पांघरावा आणि तिथे आपण गौरीची पूजा केली तरीसुद्धा चालू शकते. आणि बाकी सगळं नेहमीसारखंच करावं. आता पूर्वी पंचपक्वान्न करत असाल तर आता नाही केले तरी चालतात. एखादा गोडाचा पदार्थ नुसतं साधं पुरण जरी ताटाला लावलं ना तरी चालेल. मला नेहमी तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की देव हा भक्तीचा भुकेला आहे. बऱ्याच ठिकाणी 16 भाज्या, 16 कोशिंबिरी असं केलं जातं, पण हळूहळू आपण आपल्याला जर होत नसेल तर आपण कमी केलं तरीसुद्धा चालू शकतं. तेवढ्यानी लागली देव आपल्यावर काही रागवेल असं मला तरी वाटत नाही. त्याचप्रमाणे काही जणांकडे पंचपक्वान्न केले जातात, त्यातलं एखादा पुरण, फक्त पुरण आणि खीर केली तरीसुद्धा चालू शकतं. थोडक्यात काय की अजिबात न करण्यापेक्षा आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण केलं तरीसुद्धा चालू शकतं.
आता मला काही जणांनी विचारलं की आमच्याकडे खड्याच्या गौरी होत्या तर आम्ही मुखवटे आता बसवू शकतो का, किंवा काही जणांनी विचारलं की आमच्याकडे हात नव्हते तर आम्ही हात आणू शकतो का, काही जणांनी विचारलं आमच्याकडे बाळाची पद्धत नव्हती तर आम्ही बाळ ठेवू शकतो का. ज्या आपल्या गोष्टी परंपरेने आलेल्या असतात त्या शक्यतो कराव्या आणि त्यातनं जर आपल्याला वाटलं की नाही आपण यावर्षी हात घ्यायचे तर आपण घेऊ शकतो. फक्त एकच लक्षात ठेवावं की ज्यावेळेला आपण हे बदल करणार असू किंवा काही गोष्टी आपण जास्तीच्या गौरीच्या बाबतीत करणार असू तर आपल्याला पुढेही ह्या गोष्टी आपल्याला जमतील ना ह्याचा आपण पूर्ण विचार केला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ आपण हात आणलेत, यावर्षी हात बसवले, एक 4-5 वर्ष बसवले, ते थोडेसे खराब झाले, जाऊ द्या आता यावर्षी हात बसवत नाही, तर असं नाही करू. आपल्याला एकदा आपण ती प्रथा अवलंबन त्याचं केल्यानंतर ती आपल्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा ती जमली पाहिजे याचा मात्र नक्की आपण विचार केला पाहिजे. आणखीन एक मला छान प्रश्न विचारला होता बरं का, की पूर्वीपासून गौरीपुढे करंज्या, चकल्या असं खूप फराळाचं ठेवलं जातं. पूर्वी काय होतं की एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे हे सगळे केलेले पदार्थ पण सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटले तर संपून जात होते. आता एवढे काही आपल्याकडे सगळेजण नसतात आणि मग ते संपवायचे कसे हा मोठा प्रश्न पडतो. आणि मुख्य म्हणजे पूर्वी ह्या सगळ्या गोष्टी घरात केल्या जायच्या. देव हा भक्तीचा भुकेला, मी दरवेळेला सांगते. त्यामुळे आपण आपल्या हाताने जे आपल्याला देवाला देता येईल ते शक्यतो द्यावं. नाही एखाद्या वेळेला करंजी जमली, नाही एखाद्या वेळेला करंजी चकल्या जमल्या तरी हरकत नाही. बेसनाचे आणि रव्याचे लाडू जरी तुम्ही ठेवले तरी सुद्धा देवीला चालतात. म्हणजे थोडक्यात काय की बाहेरून आपल्याकडे परंपरा आहे, एवढे सगळे पदार्थ ठेवले जातात म्हणून बाहेरून आणून देवीपुढे ठेवणं एवढा काही अट्टहास केला नाही तरी सुद्धा चालू शकतं. आता काही जणांनी विचारलं की आम्हाला आमचे मुखवटे खराब झालेत किंवा आमच्याकडे शाडूचे होते तर आता आम्ही पितळेचे किंवा दुसरे धातूचे मुखवटे केले तर चालतील का? तर अगदी चालू शकतात, पण मुखवटे अगदी खराब झाले असतील तरच शक्यतो बदलावेत. आणि समजा जर आपल्याला बदलायचे असतील तर माझ्या सासूबाईंनी मला असं सांगितलं होतं की नवीन मुखवटे पहिल्या वर्षी फक्त देवापुढे ठेवून, म्हणजे गौरीच्या पुढे ठेवून त्याची पूजा अर्चा करावी आणि पुढच्या वर्षी त्याची प्रतिष्ठापना करून पहिले जे आपले मुखवटे आहेत त्याचं आपण विसर्जन करू शकतो. अर्थात हे मला माझ्या सासूबाईंनी सांगितलं होतं, तुम्ही तुमच्या गुरुजींना किंवा घरातील ज्येष्ठ मंडळींना विचारून सुद्धा या गोष्टी केल्या तरीसुद्धा चालू शकतात. एक मला आणखीन एक प्रश्न असा विचारला होता की आमच्या घरामध्ये मध्यंतरी कोणीतरी देहांत झाला म्हणजे मृत झालं तर मग आम्ही गौरी बसवायच्या का? तर आपण हे जे कुळाचार आहेत म्हणजे गौरी बसवणे, गणपती बसवणे, हे आपण दरवर्षी करायला पाहिजे. फक्त आपण जे डेकोरेशन करतो की नाही, छान पडदे लावतो, आणखीन त्या आजूबाजूला रांगोळ्या काढतो किंवा ह्या ज्या गोष्टी असतात किंवा आणखीनही आपण खूप वेगवेगळ्या प्रकाराने सजावट करतो, ती सजावट करायची नाही. म्हणजे मृत झाल्यापासून वर्षश्राद्ध होतोपर्यंत जे काही सणवार येतील ते अत्यंत साधेपणे करायचे. म्हणजे हळदी कुंकू असेल तरीसुद्धा मोठं दरवर्षी तुम्ही संक्रांतीचं हळदी कुंकू करत असाल तर तसं नाही करायचं. अगदी घरात जे आपणहून एखाद्या वेळेला कोणी आलं तर त्यांना संक्रांतीचं हळदी कुंकू म्हणून द्यायचं. थोडक्यात काय की कुठलीही गोष्ट म्हणजे देवाधर्माचं म्हणा किंवा हळदी कुंकू म्हणा, हौसमौज करत किंवा फार देखावा करत करू नये, हेच त्याच्यामधला मतितार्थ.
आणखीन एक प्रश्न होता की आम्ही गौरी बसवल्या, पूजा केली आणि करताना हात जो लावलेला होता तो निखळला. निखळला म्हणजे त्या साच्यामध्ये जो लावलेला होता तो सैल झाला म्हणा किंवा खाली थोडासा उतरला म्हणा, तर तो आम्ही पुन्हा नीट करू शकतो का? अगदी पूर्ववत आपण नीट करू शकतो. परंतु एक नेहमी लक्षात ठेवा, गौरी म्हणा, गणपती म्हणा, अगदी नवरात्रसुद्धा बरं का, ज्या गोष्टींची आपण प्रतिष्ठापना करतो ती करतानाच व्यवस्थित नीटनेटकी, मन शांत ठेवून आपल्या हातनं काही चुका होणार नाही हे अगदी बघूनच करायला पाहिजे. पटपट करायचं आहे, छान करायचं, थोडं डेकोरेशन, थोडे दागिने देवीला कमी असतील, आजूबाजूचा देखावा कमी असेल तरीसुद्धा चालतो, परंतु देवी छान बसणं, त्यांचे हात नीट ठेवणं, त्यांचा मुखवटा नीट घट्ट लागलाय की नाही हे बघणं, ह्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे करतानाच आपण थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. आणि समजा त्यातून अगदी एखाद्या वेळेला काही कारणाने झालं तर देवाची क्षमा याचना करायची आणि तो जो निखळलेला हात आहे तो पुन्हा बसवायचा आणि व्यवस्थित करायचं. फक्त मनामध्ये कुठल्याही शंका येऊ द्यायच्या नाही असं मला वाटतं. आणखीन एक आपल्या मैत्रिणीने मला असा प्रश्न विचारला होता की यावर्षी त्यांचे पती एक्सपायर झाले तर मी काय करू, मी हे व्रत पुढे करू का नको, हा त्यांच्या पुढे मोठा प्रश्न पडला होता. आणि मुख्य म्हणजे त्यांच्या मुलाचंही लग्न झालं नव्हतं. अनेक जणांना त्यांनी प्रश्न विचारला होता पण त्यांना काय करावं हे सुचत नव्हतं, म्हणून त्यांनी आपल्या चॅनलवर मला विचारलं होतं. तर एक आपण करू शकतो की आपण हे व्रत आहे हे असंच चालू ठेवायचं, नवीन काही सुरू करायचं नाही. अतिशय साधेपणाने आपण गौरीची स्थापना करायची आणि एखादी सवाष्ण बोलून तिच्याकडनं तिची स्थापना करून घ्यायची, तिला हळद कुंकू व्हायचं, तिची ओटी भरायची आणि उत्थापन करताना सुद्धा एखाद्या सवाष्णीला बोलवायचं आणि स्वयंपाकसुद्धा आपण स्वतः करू शकतो असं जाणकार मंडळी सांगतात. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न बरं का, की काही काहीला काय होतं की आपण गौरी बसवतो आणि अशौच येतं एखाद्या वेळेला आपल्याला, म्हणजे घरामध्ये कोणीतरी मृत होतं, मग अशा वेळेला काय करायचं? आपल्या जर नातेवाईकांमध्ये कोणी व्यक्ती मृत पावली तर नंतर आपण गौरीची पूजा करू शकत नाही. शेजारी किंवा आपली एखादी मैत्रीण बोलवून त्यावेळेला गौरीचं आपण उत्थापन करून ठेवून द्यावं. पण पुढच्या वर्षी मात्र आपण व्यवस्थित जसं बसवतो त्या पद्धतीने गौरीची स्थापना केली तरीसुद्धा चालू शकते. काही जणींनी मला असं विचारलं की समजा जर आमचं त्यावेळेला सूतक होतं आणि त्यामुळे आम्ही गौरी बसवल्याच नाहीत, मग जर गौरी बसवल्या नाही तर अश्विन महिन्यात आम्ही बसवल्या तर चालतील का? तर असं नाही, प्रत्येक व्रताची किंवा सण ह्याची एक स्थापनेची एक तिथी असते आणि त्याप्रमाणेच आपण गणपती किंवा गौरीचं आपण स्थापना करू शकतो. समजा जर ज्येष्ठ गौरी आपल्या बसवायच्या राहिलेल्या असतील तर त्या अश्विन महिन्यामध्ये आपण काही बसवू शकत नाही. पुढच्या वर्षी आपण नेहमीसारख्या गौरी बसवल्या तरीसुद्धा चालू शकतं. एखाद्या वेळेला गणपती म्हणा किंवा महालक्ष्मी म्हणा याचा जर लोप झाला म्हणजे त्या बसवता आल्या नाही तरीसुद्धा चालू शकतं असं जाणकार मंडळी आपल्याला सांगतात.
आणखीन मला एकाने प्रश्न विचारला होता की नक्की गौरीला नैवेद्य काय दाखवायचा, पंचपक्वान्न दाखवायचं का आणखीन काही दाखवावं? तर त्याचं असं जाणकार मंडळी सांगतात की पुरण, खीर, कानवले ह्या बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू एवढे जरी आपल्याला करता आले आणि आपण जर देवीला त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालू शकतो. अगदी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला बेसनाचे आणि रव्याचे लाडू करता येणं शक्य नाही. अशा वेळेला आदल्या एक दिवस आधी आपण रवा बेसनाचे लाडू करून ठेवले आणि ते डब्यात भरून देवघरापाशी ठेवले तर त्याच्यातनं पटकन तो लाडू खाल्ला जात नाही. त्यामुळे देवाला नैवेद्य दाखवणं आपल्याला सोपं जातं. त्यामुळे जेवढं आपल्याला जमेल, जेवढं आपल्याला शक्य आहे ते पक्वान्न किंवा तो स्वयंपाक करून देवीला नैवेद्य दाखवला तरी चालू शकतो. अजूनही काही शंका आहेत, परंतु महत्त्वाच्या ज्या शंका मला विचारल्या गेल्या होत्या त्या सगळ्या शंकांचं निरसन करण्याचा मी प्रयत्न केला. आणखीनही काही तुमच्या शंका असतील तर नक्की मला विचारा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याची माहिती घेऊयात. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपली संस्कृती by anuradha या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि मुख्य म्हणजे आपल्या मित्रमंडळी आणि आपल्या सगळ्या नातेवाईकांना या चॅनलबद्दल माहिती द्या. धन्यवाद.